खरं तर अवयवदानाविषयी ज्या पद्धतीची माणसांच्या मनामध्ये भीती आहे ती भीती मोडून काढणं आणि अवयवदानासाठी माणसांनी पुढाकार घ्यावा यासाठी 3 ते 15 ऑगस्टपर्यंत आपण एक राज्यभरामध्ये अभियान घेतलं आहे की ज्या अभियानामध्ये अवयवदानाविषयी माहिती, प्रसिद्धी, प्रचार या सगळ्या गोष्टी आपण करतो आहे आणि त्यामध्ये कोल्हापूर जिल्हा अग्रेसर आहे. खरं तर एका बाजूला मरणाच्या दारात असणाऱ्या लोकांना अवयवदानाची आवश्यकता आहे, परंतु गरजेपेक्षा जास्त असलेल्या भीतीमुळे लोक त्याच्यासाठी तयार होत नाहीत. या अभियानाच्या माध्यमातून लोकांच्यामध्ये जसं रक्तदान हे आता कॉमन झालं, रक्तदानाबद्दल माणसांच्या मनामध्ये कोणती भीती असत नाही, तशाच पद्धतीने अवयवदानाबद्दल सुद्धा या सगळ्या गोष्टींची प्रसिद्धी, प्रचार आणि वस्तुस्थिती लोकांना समजावी यासाठी हे अभियान घेतलं आहे. आजसुद्धा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील जे अवयवदाते आहेत त्यांचा सत्कार ठेवला आहे. माझी विनंती आपल्या सगळ्यांना सुद्धा आहे की त्यांची प्रसिद्धी आपण सगळ्यांनी एवढ्यासाठी द्यावी की अवयवदान केल्यानंतर सुद्धा माणसं ठणठणीत आहेत, आपलं आरोग्य अतिशय चांगल्या पद्धतीनं ते जगतात, आपलं आयुष्य जगतायत आणि या गोष्टींची सगळीकडे प्रसिद्धी व्हायला पाहिजे.